मित्रांनो, न्यायालयामध्ये जी परमनंट भरती सध्या आलेली आहे तर त्या लेखी परीक्षेमध्ये नेमकी किती मार्क तुम्हाला पाहिजे आहेत पास होण्यासाठी ते आपण ऑथेंटिक पद्धतीने आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येकाने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 800-900 पद आहेत आणि पात्रता जर बघितलं तर फक्त किती पाहिजे मित्रांनो, तर फक्त 7वी पास असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. वय फक्त तुमचं 18 ते 38 पाहिजे आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 43 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी फॉर्म भरू शकता. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर हा पॅटर्न सुद्धा माहिती पाहिजे की बाबा न्यायालय भरती शिपाई भरतीचा आपण फॉर्म भरत आहात तर यापूर्वीच्या म्हणजे 5 मे 2024 रोजी जो झालेला पेपर होता किंवा याच्या अगोदरचे पेपर कसे होते तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, मोफत आहे, तर तो पण एकदा तुम्ही पेपर पाहून घ्या. संपूर्ण या ठिकाणी तो पेपर तुम्हाला सोडवून दिलेला आहे स्पष्टीकरणासह, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की या ठिकाणी नेमका शिपाई भरतीचा आपण अभ्यास कसा करायला पाहिजे, पेपर पॅटर्न कसा असतो, कशावरती फोकस करायला पाहिजे, तर तो पॅटर्न एकदा तुम्ही काय करा पाहून घ्या. कारण कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करायचं म्हटलं तर त्याचे मागील प्रश्नपत्रिका अभ्यासणं खूप गरजेचं असतं आणि त्यामुळेच मित्रांनो आपल्या एवढ्या विद्यार्थ्यांचं पाठीमागच्या वर्षी सिलेक्शन झालेलं होतं. जसं की त्यांचे अभिप्राय मी तुम्हाला वारंवार दाखवत असतो मित्रांनो. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा EXAMWADIच्या या ठिकाणी टाकलेला आहे की सर मी तुमच्या या ठिकाणी नोट्समधून अभ्यास केलेला आहे, खूप उपयुक्त ठरलेला आहे आणि डायरेक्ट रिझल्टमध्ये सुद्धा त्यांचं नाव आलेलं आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. असे कित्येक अभिप्राय या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी शिपाई असेल, लिपिक असेल, वेगवेगळ्या भरतीमध्ये त्यांचं या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता सर EXAMWADI क्लासचा मला खूप फायदा झाला, खूप मेहनत आपण घेतली आमच्या सर्वांसाठी. ओके, म्हणजे आपण सुद्धा या ठिकाणी मित्रांनो तेवढीच मेहनत घेतो क्वालिटी कंटेंट तुम्हाला देण्यासाठी, त्यामुळे तर एवढे या ठिकाणी सिलेक्शन येत असतात. आणि याही वर्षी मित्रांनो आपले सिलेक्शन एकदम टॉपला असणार आहे, ते लक्षात ठेवा. फक्त तुम्ही काय करायचं आहे, मेहनत करायला कमी पडायची नाही, क्वालिटी कंटेंट द्यायला आम्ही कधीच तुम्हाला या ठिकाणी कमी पडणार नाही. टू the point सगळं काय मित्रांनो परीक्षेच्या ओरिएंटेड लिपिक आणि शिपाई दोन्ही भरतीसाठी आपल्याकडे हे कंटेंट असणार आहे. हे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन आहे. असे कित्येक सिलेक्शनच्या या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट ऑलरेडी काय केलेले आहेत, टेलिग्रामला सुद्धा टाकलेले आहेत. आणि तुम्हाला वाटतं या विद्यार्थ्यांचं ज्या पद्धतीने सिलेक्शन झालेलं आहे, अगदी माफक फी असते मित्रांनो आणि क्वालिटी कंटेंट. तर यावेळेस तर फक्त 240ची सध्या ऑफर सुरू आहे, मर्यादित काळासाठी ऑफर आहे. तर तुम्ही अजूनही मित्रांनो न्यायालय भरतीची परिपूर्ण बॅच घेतली नसेल तर अवश्य आपल्यासोबत राहू द्या. सगळं काही यामध्ये दिलेलं आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक्स आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK, computer एवढं तुमचा सिलेबस आहे तर परिपूर्ण यामधून होऊन जात आहे. फक्त 240 काय करायचं, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट या बॅचमध्ये ॲड केलं जाईल, हे सगळं कंटेंट तुम्हाला दिलं जाईल. व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला काही जर शंका वाटल्या तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जसं की आपण या ठिकाणी बघतो, याला शिपाई पण नाव आहे मित्रांनो, हमाल पण नाव आहे, फराश सुद्धा या ठिकाणी त्याला समानार्थी नाव वेगवेगळी दिलेले आहेत. आणि या ठिकाणी दिव्यांग जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा यावेळेस 4% आरक्षित पदं ठेवलेली आहेत, त्यामुळे ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी बिनधास्त फॉर्म भरू शकता. 800 ते 900 टोटल जागा आहेत. पगार पण जवळपास मित्रांनो आपली 16,600 पासून सुरुवात होऊन जवळपास 52,400 प्लस भत्ते वगैरे भरपूर सारे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. 7वी पासवरून आहे, वयोमर्यादा 43 वर्षापर्यंत आहे कास्टमध्ये.
ओपनमध्ये 38 आहे आणि बाकी तुमचं या ठिकाणी चारित्र्य चांगला असावा एवढंच यांनी मापक अट ठेवलेली आहे. मग आता आपण महत्त्वाचं या ठिकाणी पाहणार आहोत की बाबांनो, जो तुम्ही फॉर्म भरणार आहे जो की 15 डिसेंबरपासून फॉर्म सुरू होत आहे आणि शेवट तारीख जर आपण बघितलं 5 जानेवारी 2026 पर्यंत याची लास्ट डेट आहे संध्याकाळी या ठिकाणी 5 वाजेपर्यंत. मग हाच ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो तर या मागच्या पण वेळेस मित्रांनो ह्याच पॅटर्न होता, ह्याही वेळेस हाच पॅटर्न होता, फक्त एक गोष्ट वेगळी आहे, एक गोष्ट फक्त वेगळी आहे पाठीमागच्या आणि यावेळेची, ती म्हणजे पाठीमागच्या वेळेस शॉर्ट लिस्ट लागली होती. म्हणजे फॉर्म भरताना त्यांनी काय केलं होतं, 25-25 रुपये फक्त घेतले होते आणि नंतर मग ज्यावेळेस ज्यांचं सिलेक्शन त्यांनी लावलं की आता हे विद्यार्थी त्यांनी ठरवलं एका क्रायटेरियानुसार की हे विद्यार्थी आता लेखी परीक्षा देऊ शकतात असं म्हटलं आणि ज्यांचं नाव आलं 26,000 विद्यार्थ्यांचं, त्यांच्याकडून काय केलं त्यांनी 400 रुपये घेतलं आणि परीक्षेला पात्र केलं. परंतु यावेळेस असा कोणताच त्यांनी क्रायटेरिया ठेवलेला नाही, डायरेक्ट सगळ्यांकडून हजार हजार रुपये फी घेतलेली आहे आणि काय केलं मित्रांनो, त्यांना सगळ्यांनाच परीक्षेसाठी या ठिकाणी पात्र होणार आहेत. मग ह्याची आता लेखी परीक्षा पहिला टप्पा, टोटल 3 टप्पे आहेत मित्रांनो, पहिला, दुसरा आणि तिसरा. पहिल्या टप्प्यामध्ये जर बघितलं तर 30 गुणांची परीक्षा असणार आहे. आता हे 30 गुण कशा कशावरती विचारले गेलेले आहेत, काय काय विचारले गेलेले आहेत याची तुम्ही काय काळजी करायची गरज नाही, सगळं काय आपल्या ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तरी पण तुम्हाला टेन्शन आलंच तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्रश्नपत्रिका सोडून दिलेली आहे, भरपूर विद्यार्थी ऑलरेडी पाहिलेले आहेत, तुम्ही पाहिले नसेल ती सुद्धा पाहून घ्या की नेमक्या त्या प्रश्नपत्रिकेमध्ये नानाविध निवडीचे प्रश्न कशा पद्धतीने आहेत. ओके, ते तुम्हाला समजून येणार आहे. जास्तीत जास्त GK वरती तुम्हाला त्यामध्ये प्रश्न दिसतील, कॉम्प्युटरवरती प्रश्न दिसतील, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी अगदी तुरळक तुरळक प्रश्न दिसतील. ओके, मग आता इथं जर बघितलं तर 30 गुण आहेत मित्रांनो. 30 पैकी जर तुम्हाला पुढच्या टप्प्याला जायचं असेल, शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता, म्हणजे इथं तुम्ही झाडून कसं काढता, इथं तुम्ही या ठिकाणी तुम्हाला पाणी भरायला लावलं किंवा स्वच्छता करायला लावली तर कशा पद्धतीने तुम्ही स्वच्छता करता, अगदी काटेकोरपणे ते काय करतात, ऑब्झर्वेशन तुमचं करतात आणि ह्या 10 पैकी गुण देतात. म्हणजे एक उदाहरण जर सांगायचं झालं तर तुम्हाला काय केलं जातं की बाबा एखादं तुम्हाला थोडंसं स्वच्छता समजा झाडून काढायला लावलं, ठीक आहे, एखादं मैदान आहे ते तुम्हाला झाडून काढायला लावलं आणि शेजारीच काय केलेलं आहे, डस्टबिन पण ठेवलेलं आहे, तुमचं झाडून काढून झालं. ओके, आणि मग ते उरलेला जो कचरा आहे तुम्ही नेमकं कुठं टाकताय, एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकता का डस्टबिन शोधून त्यामध्ये टाकता आहात, कचरा पेटीमध्ये टाकतात, ते तुमचं ऑब्झर्वेशन केलं त्यानुसार तुम्हाला यामध्ये प्लस गुण केले जातात. मग ह्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिली गोष्ट तर आपल्याला करावं लागणार आहे लेखी परीक्षा उत्तीर्ण. ठीक आहे, लेखी परीक्षा उत्तीर्ण करावं लागेल, त्यावेळेसच पुढे जाता येईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की लेखी परीक्षेत जर तुम्ही फेल झाला तर तुम्हाला पुढं शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेला बोलावण्यात येणार नाही, तिथंच तुमचा कार्यक्रम बंद केला जाईल असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आपल्याला तर ही लेखी परीक्षा आहे मित्रांनो. ओके, ही लेखी परीक्षा आहे, 30 गुण आहे, त्यापैकी तुम्हाला कमीत कमी उत्तीर्ण होण्यासाठी किती पाहिजेत, फक्त 15 पाहिजेत, किमान 15 पाहिजेत हे लक्षात ठेवा. पण त्या 15साठी आता ही जी स्पर्धा मित्रांनो वाढलेली आहे, ओके, यूट्यूबमुळं आमच्यासारखे लोक ओरडू ओरडू सांगतात फॉर्म भरा, फॉर्म भरा. ओके, आणि प्रत्येकालाच या ठिकाणी जॉबची पण गरज चाललेली आहे, लवकर लोकांना लग्नाला मुली मिळणं, मुलींना या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा राहायचं या ठिकाणी जिद्द आहे, प्रत्येकालाच या ठिकाणी जिद्द आहे मित्रांनो. त्यामुळं प्रत्येकजण आता जास्त पद्धतीने फॉर्म भरत आहेत, अभ्यास एकदम कसोटीने करतायत. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हे 15 मार्कसुद्धा या ठिकाणी मिळवायचे आहेत, ते पण एकदम आपल्याला कॉन्फिडंटली. ठीक आहे, मग हे 15 मार्क फक्त 15च मिळाली म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं का? नाही, हे फक्त पात्रता आहे, हे फक्त पात्रता आहे. तर आपण तर टार्गेट ठेवायचं 30 पैकी 30 गुण मिळवायचं, कारण ती प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तर तुम्हाला समजून जाईल की यार 30 पैकी 30 मिळवणं एवढं पण अवघड नाही. ओके, आता काय होतं सांगू का, 30 पैकी जर आपण बघितलं तर 30 पैकी मित्रांनो या ठिकाणी 20 प्रश्न कधी कधी खूप सोपे असतात, कधी कधी 30 पैकी 25 प्रश्न खूप सोपे असतात, परंतु त्यातले 5-6 प्रश्न अशा अवघड असतात तिथं सगळा गेम चेंज होतो मित्रांनो. ओके, तर आपल्याला अभ्यास करायचा आहे ते 5 ते 6 प्रश्नाला, जे की बाकीच्यांना येणार नाहीत आणि तुम्हाला येणार, आणि मग तुमचं फायनल सिलेक्शन होणार, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. कारण फायनल सिलेक्शनला तर आपल्याला ज्याला जास्त मार्क त्याचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं, या 15चा जास्त विचार न करता 30 पैकी 30 कसे घेता येतील हे आपण या ठिकाणी टार्गेट ठेवायचं, आणि आपलं मार्गदर्शन त्या दृष्टीने असतं. त्यामुळे तर मित्रांनो आपल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी झटपट झटपट एवढ्या पद्धतीने सिलेक्शन होत असतं. मग आता त्यानंतर शारीरिक क्षमता आणि त्यानंतर लास्टला काय असतं मित्रांनो, मुलाखत असते, जे की 10 गुणाची असते. मुलाखतीची सुद्धा तयारी आपण प्रॉपर पद्धतीने घेणार आहोत. रिझल्ट लागला रे लागला की तुम्ही काय करायचं, मला या विद्यार्थ्यांनी जसं मला सांगितलेलं आहे लगेच तात्काळ तुम्ही काय करायचा, तुमचा स्क्रीनशॉट पाठवायचा जो पण रिझल्ट लागलेला आहे की सर माझा या ठिकाणी या या ठिकाणी काय झालेलं आहे, क्लर्कसाठी रिझल्ट लागला किंवा शिपाईसाठी रिझल्ट लागलेला आहे, EXAMWADIचे मनापासून धन्यवाद. ह्या विद्यार्थ्यांनी जसं या ठिकाणी केलेलं आहे तसं तुम्ही या ठिकाणी काय करा, तात्काळ मला सांगायचं की सर माझा काय झालेला आहे, या या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, तुमच्या कोर्सचा फायदा झाला, आता मला पुढचं मार्गदर्शन करा. तात्काळ तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी अगदी प्रॉपर पद्धतीने जे की काय होणार आहे प्रॉपर पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करून त्या ठिकाणी कसं अंतिम पद्धतीने पोहोचवता येईल त्या ठिकाणी आपण सांगत असतो. ओके, thanks sir, तुमचं मटेरियल वापरून मी स्टडी केला होता. ओके, श्रद्धा कोरे असतील, असे भरपूर या ठिकाणी विद्यार्थी आहेत मित्रांनो, जसे की thank you sir, माझं सुद्धा नियम आलेला आहे. ओके, या ठिकाणी ह्या पद्धतीने अभ्यास आपल्याला करायचा आणि ह्यात खरा आनंद असतो मित्रांनो. ओके, स्टडी मटेरियल देणं किंवा या ठिकाणी बाकीच्या गोष्टी करणं हे तर आहेच, परंतु ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होतं की माझं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, ओके thank you sir, हे खरा मित्रांनो आनंद आहे तुमच्याही जीवनात आणि माझ्याही जीवनामध्ये. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो मग लिपिकसाठी असतील किंवा या ठिकाणी शिपाई भरतीसाठी असतील तर या ठिकाणी बघा जिल्हा न्यायालय शिपाई भरती मेरिट लिस्टमध्ये या ठिकाणी माझं नाव आलेलं आहे, खूप फायदा झाला. पुढचं स्वच्छता आणि साफल्य चाचणीसाठी सुद्धा मला मार्गदर्शन करावी आणि सगळे या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन आपल्याकडून भेटत असतं. जसं या ठिकाणी तांबे यांना भेटलेलं आहे, त्यांचं नावसुद्धा या ठिकाणी सिलेक्ट लिस्टमध्ये आलेलं आहे. असे वेगवेगळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नाव असतं. तर आपण सुद्धा मित्रांनो या पद्धतीने यादीमध्ये यावा ह्या दृष्टीनेच मी तुम्हाला प्रॉपर गायडन्स करणार आहे. अगोदर तुम्ही काय करा, आता व्हिडिओ थांबवण्याच्या अगोदर पहिल्यांदा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी प्रश्नपत्रिका आपण दिलेली आहे प्रश्नपत्रिका तुम्ही एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला पॅटर्न समजून येईल आणि त्यानुसार मला पुढची दिशा ठरवता येईल. जर तुम्ही लिपिकसाठी भरला असेल तर रात्रीच आपण लिपिकची सुद्धा मित्रांनो आता लेटेस्ट 10 ऑगस्ट 2025ला क्लर्कसाठी जो पेपर झाला त्याची सुद्धा मित्रांनो आपण प्रश्नपत्रिका सगळीच्या सगळी 90 मार्कात सोडवून घेतलेली आहे क्लर्कसाठी. ओके, ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ही ऑफर आज उद्या संपते, त्यामुळं परत ज्यावेळेस तुम्ही घेणार असाल तर एकदा कॉल करा, व्हॉट्सअप करा की सर ऑफर चालू आहे का, ठीक आहे ना. आणि डायरेक्ट पैसे पाठवण्यापेक्षा आधी कॉल करा, व्हॉट्सअप करा, सर ऑफर चालू आहे का, ठीक आहे. तरच या ठिकाणी काय करा मित्रांनो, ऑफर चालू असेल तर या ठिकाणी 240मध्ये भेटेल, अदरवाईज ही ऑफर 999ला होऊन जाईल. 1 ते 2 दिवसासाठी ऑफर आपण ठेवलेली आहे, त्यामुळं आपण तात्काळ काय करायचं आहे, ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. एवढी मोठी संधी मित्रांनो 2200 जागांसाठी आलेली आहे. 7वी पास, 10वी पास, ग्रॅज्युएशन, टायपिंग असेल तर क्लर्कसाठी पण भरू शकता, नसेल तर शिपाई पदासाठी भरा, ड्रायव्हिंग झाला असेल तर ड्रायव्हरसाठी भरा, स्टेनो झाला असेल तर स्टेनोसाठी भरा. ओके, 4-5 जाहिराती वेगवेगळ्या आलेल्या आहेत, त्याचे डिटेल व्हिडिओ यापूर्वी आपण बनवलेला आहे. तर आतासुद्धा या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ते डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो पण पाहून घ्या. 15 डिसेंबर ते 5 जानेवारीची मित्रांनो तारीख आहे फॉर्म भरण्याची. हे एवढे विषय तुम्हाला आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि कॉम्प्युटर. याची प्रॉपर तयारी फक्त 240मध्ये सध्या आपल्या ऑफरमध्ये सुरू आहे, तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या जीवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. आणि तुम्ही तर या ठिकाणी आवर्जून एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मोफत जे सेशन असतात ते पण तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तुम्हाला काही जरी याबद्दल विचारायचं असेल तर हा जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही काय करा, बिनधास्त कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.